अंजली दमानिया यांच्या आरोपावर रूपाली चाकणकर यांचा संताप, राजकीय वर्तुळात खळबळ, काय घडलं पहा.
अंजली दमानिया यांनी आतापर्यंत जेवढी राजकीय विधानं आणि आरोप केले, एकाही राजकीय आरोपाचा आजतागायत त्यांनी पाठपुरावाही केला नाही आणि त्यांनी जेवढे जेवढे आरोप आजपर्यंत केले ते एकही सिद्ध झाला नाही. दुसरी गोष्ट, प्रेस बोलवणं, ऐकीव माहितीवरती बेछूट आरोप करायचे आणि एखाद्या व्यक्तीचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करायचं, हे अंजली दमानिया यांचं रुटीन प्रॅक्टिस मधलं काम. कोणाच्या तरी सांगण्यावरून कोणावर तरी आरोप करणं, त्याच्यामुळे मला दाट शंका आहे ती हे कॉन्ट्रॅक्टचं काम चालू आहे. यामध्ये अंजली दमानियांकडे जे काही पुरावे आहेत ते पुरावे त्यांनी घ्यावेत. याच्यासाठी SIT आहे, SIT कडे जावं, ते पुरावे SIT कडे द्यावेत आणि त्याचा पाठपुरावा करावा. ज्या पद्धतीने मी वॉर्निंग देते हा शब्द वापरला त्याचा मी निषेध करते. आज संविधान दिन आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला घटना दिली. या प्रत्येक वेळेस एखाद्या गोष्टीचा आरोप करतात, स्वतःच इन्व्हेस्टिगेशन केल्यासारखं न्यायाधीश बनतात आणि स्वतःच त्याची उत्तरं देतात. त्यांचा ना शासनावरती विश्वास आहे, ना प्रशासनावरती विश्वास ठेवतात, ना माननीय न्यायालयावरती विश्वास ठेवतात. त्याच्यामुळे मला त्यांना आवर्जून सांगायचंय, वॉरंट या मी ज्या पद्धतीची तुम्हाला वॉर्निंग देते हे शब्द त्यांनी वापरलेले आहेत तर ते अत्यंत चुकीचे आहेत. महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, त्यांच्या कोणत्याही वक्तव्याला गांभीर्याने घेत नाही.
की लोकशाहीमध्ये कोणी कोणाला काय बोलावं हा प्रत्येकाचा अधिकार. या संदर्भातली स्वच्छपणाची भूमिका राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी या ठिकाणी मांडलेली आहे. एक भाग राज्याचे मुख्यमंत्री यांनी एक स्वतंत्रपणाने समिती त्या बाबतीमध्ये नियुक्ती केलेली आहे. ही समिती एक अतिशय अभ्यासू अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या नेतृत्वाखाली नियुक्त केलेली आहे. त्यामुळे त्या समितीचा अहवाल नक्कीच राज्य सरकारला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. प्रथम दर्शनी ज्या वेळेला FIR दाखल झाली त्यावेळेला याच्यामध्ये नेमकं कोणाकोणाचा सहभाग आहे हे त्या प्रथमदर्शनी FIR मध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे. या संदर्भामधली सुद्धा माहिती ही वेळोवेळी आपल्या वाहिन्यांच्या मार्फत किंवा सरकारच्या मार्फत लोकांच्या पुढे ठेवण्यात आलेली आहे. आता काहींना तेवढ्यापुरतीच काही बोलायचं असेल त्यांनी बोलू द्या. अजितदादा सक्षमपणाने या राज्याचं दीर्घकाळ नेतृत्व करतात आणि पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा नेतृत्व करत राहतील एवढा विश्वास प्रदेश.
तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर लगेच आपल्या Maharashtra First या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.